वसईत सर्व धर्मीय दिव्यांग मेळावा साजरा. उमेद व संत विन्सेंट डी पॉल संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने गुरुवार दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी संध्याकाळी 4:30 ते 6:30 ह्या वेळेत सर्व धर्मीय दिव्यांग मेळावा संपन्न झाला. माननीय आर्च बिशप फेलिक्स मचाडो कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाची सुरुवात लेरिसा अल्मेडा ह्यांच्या सुमधुर आवाजात ईशस्तवन भक्तिगीताने झाली. रेव्हरंड फादर रॉबर्ट ह्यांनी प्रार्थनामय वातावरणाची निर्मिती केली. उमेदचे संचालक फादर बॅप्टिस्ट ह्यांनी या कार्यक्रमाची प्रास्ताविकता केली आणि आलेल्या सर्व आप्तगणांचे स्वागत केले.
दिवस आजचा घेऊन आला उरात काही स्वप्ने, पुन्हा नव्याने नवीन व्हावे, नवे नवे गाणे, नवीन हेतू, नवीन ध्येय, नवीन उमेद, नवीन आशा. कठीण आहे प्रास्ताविकेतून सारे सांगू पाहणे.
तदनंतर त्यांनी प्रमुख पाहुण्या डॉक्टर सिबल रुमाव ह्यांच्या कार्यावर प्रकाशझोत टाकला व माननीय अध्यक्षांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. प्राध्यापक सुभाष डिसोजा यांनी दिव्यांगांच्या पालकांच्या साक्षी घेतल्या. त्या खऱ्या साक्षी ऐकताना तेथे उपस्थित असलेल्या सर्वांच्याच भावना अनावर झाल्या. जोस्पिन गंडा, नीता पाटील, आयरीन फरेरा, इमा घोन्साल्विस, आयरीन करवालो, अविनाश घोन्साल्विस व सेल्मा डिमेलो ह्यांनी ह्या साक्षीत सहभाग घेतला. संजीवनी स्कूल, होली क्रॉस नानभाट स्कूल व उमेदच्या दिव्यांग मुलांचे कार्यक्रम व डान्स विलोभनीय होते. प्रमुख पाहुण्यांच्या भाषणाने कार्यक्रमाची महती उत्तुंग शिखरावर जाऊन पोहोचवली. माननीय आर्च बिशप फेलिक्स मचाडो यांनी दिव्यांगांप्रती असलेल्या आपल्या भावना अध्यक्षीय भाषणात विदित करताना व्यक्त केल्या. ते म्हणाले की, परमेश्वर मानव झाला म्हणजे नाताळ हा मानवी प्रतिष्ठा दिन आहे. आज आपण दिव्यांगांची काळजी घेतो हे कौतुकास्पद आहे, पण इतकेच पुरेसे नाही, तर आपल्या या दिव्यांग बंधू भगिनींना जीवनात स्वाभिमानाने जगता येण्याकरिता अधिक प्रयत्नशील होणे गरजेचे आहे. मी आज अतिशय आत्मविश्वासाने सांगू इच्छितो की आपली उमेद ही संस्था या बाबतीत अतिशय कार्यशील आहे. फादर बॅप्टिस्ट लोपिस व त्यांची टीम ह्यासाठी खूपच मेहनत घेत आहेत. पवित्र मिस्सा साजरी करताना आपण म्हणतो, मानवाच्या परिश्रमाने बनलेली भाकर.
ही भाकर उमेदची दिव्यांग मुले बनवतात. ती घेऊन आपण त्यांचा सन्मान करायला हवा, त्यांना आधार द्यायला हवा. मग विन्सेंट डी पॉल संस्थेद्वारे स्कॉलरशिप देऊन एका दिव्यांग मुलाचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी दिव्यांग बंधू भगिनी, त्यांचे पालक आणि वसईतील निरनिराळ्या ठिकाणाहून ग्रामस्थ बहुसंख्येने हजर होते. फादर्स व सिस्टरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला एक आध्यात्मिक झालर प्राप्त झाली होती. शेवटी आभाराने कार्यक्रमाची सांगता झाली. श्री गॉडसन डायस ह्यांनी आपल्या ओघवत्या वाणीने सूत्रसंचालन केले.